आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
संपूर्ण शेवगा पीक उद्ध्वस्त झाल्यामुळं शेतकऱ्यानं फोडला हंबरडा. क्षणार्धात झालेल्या नुकसानग्रस्त शेतकरी आता मोठ्या चिंतेत. धुळ्यात 2 दिवसांपासून पावसानं कहर केल्यानं तासाभरात होत्याचं नव्हतं झाल्यानं शेतकऱ्याला अश्रू अनावर झाले. जोरदार झालेल्या पावसानं डोळ्यादेखत 5 एकरमधील संपूर्ण शेवगा पीक उद्ध्वस्त झाल्यामुळं शेतकऱ्यानं हंबरडा फोडलाय. सावकारी कर्ज आणि बँकेचं कर्ज फेडण्याची ताकद उरली नसून आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नसल्याची खंत शेतकऱ्यानं व्यक्त केली आहे. मायबाप सरकार लक्ष देत नसल्यामुळे आत्महत्या करणं हाच सोपा उपाय असल्याची भावना नुकसानग्रस्त शेतकऱ्यानं बोलताना व्यक्त केली आहे. Dhule तालुक्यातील वडेल शिवारात रामदास मोरे या शेतकऱ्याचं 5 एकर क्षेत्रात असलेल्या उभ्या शेवगा पिकाचं पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. संपादक भूषण पवार.
माझं नाव रामदास देवीदास मोरे आहे. माझं शेत शेवगा लागवड केली आहे. ते 2 दिवस काल आणि परवा पाऊस पडला. वारा वादळामुळे माझ्या शेवग्याचं फार नुकसान झालं आहे. आणि मी बँकेकडनं कर्ज घेऊन या शेवग्यासाठी आम्ही पैसे खर्च केलेले होते. ते जे माझ्या सरकारने, मायबापाने आमच्याकडे काही कर्जमाफीसाठी काहीतरी ध्यान द्यावं, एवढंच माझी मागणी आहे बुवा असं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.